नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की कारण ईशूने मात्र आता शलाखाला नोकरी दिलेली असते. एका झटक्यात तिने शलाखाला नोकरीसुद्धा दिलेली असते आणि तिच्या राहण्याची सोयीसुद्धा केलेली असते. आज मात्र शलाकामुळे आता ह्या राकेशचं सत्य ईश्वरीसमोर येणार असतं, कारण त्या फाईलमध्ये असे काहीतरी आता राकेशविषयी पुरावे आणि फोटो असतात. त्या फोटोमुळे आता ह्या ईश्वरीला राकेशचं सत्य करणार असतं. त्यानंतर मात्र अंजली आणि ईश्वरी या दोघींची चांगली अशी मैत्री जमलेली असते आणि आता ईशू ही ऑफिसमध्ये आल्यानंतर अंजलीला खूप असा आनंद होतो. परंतु आता मात्र ईशू ही अंजलीला म्हणत असते की हे बघा, आता आपण आपल्या ह्या ऑफिसमध्ये माघी गणपती श्री गणेश उत्सव आहे तर तो जयंती साजरी करूयात. तेव्हा आता अर्नवला मात्र ह्या श्री गणेश जयंतीचा खूप असा राग असतो. त्या दिवशी असं काहीतरी घडलेलं असतं, कारण त्याचा जो काही आता मागे प्रेमाचा भूतकाळ आहे तर त्या भूतकाळाशी काहीतरी ही गोष्ट निगडीत असते, म्हणून तो देवाला मानत नसतो आणि कोणताही उत्सव तो आपल्या कंपनीत साजरासुद्धा करत नसतो. आत्तापर्यंत कंपनीत एकही उत्सव झालेला नसतं की जेव्हापासून आता त्याची ती प्रेयसी त्याला सोडून गेलेली असते आणि त्याच्या तोंडावर त्याचा अपमान करून त्याला सोडून जाते. तेव्हा मात्र आता हा आपला अर्नव कोणत्याही देवाशी आणि आपल्या कोणत्याही उत्सवाशी तो संबंध ठेवत नाही. त्यात त्याला कोणताही इंटरेस्ट नसतो. फक्त काम आणि त्याचं जे काही हे बिझनेस ह्याच गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये खूप असे महत्त्वाच्या असतात. म्हणून तो आता प्रत्येक मुलीला त्याच नजरेने पाहत असतो, कारण ईश्वरीसुद्धा त्याच मुलीपैकी एक आहे असं त्याचा गैरसमज होतो. म्हणून तो आता ईश्वरीला जे चॅलेंज देतो तर ते चॅलेंज असतं 1 लाख रुपये हे ती जर ही नोकरी एका महिन्याच्या आत सोडून गेली वैतागून तर, आणि जे काही कास फोडलेली आहे त्याचे 50,000 रुपये. तेव्हा ईशू म्हणत असते की काही झालं तरी मी ही नोकरी नाही सोडणार. परंतु अर्नवने मात्र ईशूला आता इतका त्रास दिलेला असतो, असे वाटते की ईशू वैतागून ही नोकरी सोडून जाईन, कारण ईशूशी त्याचा गैरसमज झालेला असतो. त्यानंतर मात्र आता ईशूने कंपनीमध्ये हा मंजू ताईंचं ऐकून जो काही गणेश उत्सव साजरी करण्याचं ठरवले असतं. अंजलीला मात्र आता ईशूचंही म्हणणं खूप पडतं, म्हणून अंजली लगेच म्हणत असते की काही झालं तरी मात्र आता हा उत्सव साजरा व्हायला हवा म्हणजे व्हायला हवा. परंतु लावण्य आता ह्या दोघींचं बोलणं ऐकते आणि ती लगेच अर्नवला जाऊन भिडते. तेव्हा अर्नव विचारतो की हे जे काही आहे डिसिजन कोणी घेतला की आपल्या कंपनीमध्ये मागे श्री गणेश उत्सव साजरा करणार म्हणून. तेव्हा आता लावण्य लगेच खुश होऊन ईश्वरीचं नाव सांगते. तर आता अर्नव हा ईश्वरीला बोलावून घेतो. ईश्वरीला विचारतो की नक्की असं काय करणार आहे तू आणि तुला हा अधिकार कोणी दिला? तू फक्त एक साधी PA आहे हे लक्षात ठेव, तुला येथे कोणताही डिसिजन घेण्याचा काही घेणं देणं नाही. परंतु आता ईशू ठरवते की काही झालं तरी मात्र आता हा श्री गणेशची जयंती आहे ती माघी जयंती साजरी व्हायलाच हवी. तेव्हा मात्र आता ईशूने आहे ठरवलेलं असतं, परंतु अर्नव मात्र तयार नसतो.
तर आता अंजली घरी येते. घरी आल्यानंतर आजीला हे सर्व सांगते, अगं आजी, ईश्वरी आहे ना, तर ईश्वरीने ठरवलेलं आहे की आपल्या ऑफिसमध्ये म्हणजे कंपनीत माघी श्री गणेश जयंती साजरी करायची म्हणून. तेव्हा आता आजी म्हणते की अगं खरंच किती छान आयडिया आहे आणि खरंच अगं अंजली, ईशू खरंच खूप संसारी मुलगी आहे, संस्कारी आहे आणि खरंच मला ती इतकी आवडते ना, खरंच खूप गोड आहे ती मुलगी. आणि बघ ना तिला देवाचं किती वेड आहे. अगं एके दिवशी मात्र आम्ही गणपतीत मंदिरात भेटलो होतो आणि ती देवाला म्हणजे पेढे वाटण्यासाठी आली होती, कारण तिला नोकरी मिळाल्यानंतर इतका आनंद झाला होता बघ. तर अंजली म्हणते की अगं पण आजी, आपला चिंटू ऐकायलाच तयार नाही, कारण त्याला देवाचा आणि आपल्या जो काही भूतकाळ आहे त्याचा किती त्याला राग आहे हे आपल्याला माहितीच आहे. आणि तो आता ही श्री माघी गणेश जयंती आहे तर ती साजरी नाही करून देत. त्यावरती आता आजी म्हणते की हे बघ, काही झालं तरी आता मात्र ही जयंती साजरी करायची म्हणजे करायचीच. आता राकेशने तर ईशूला नोकरी सोडण्यासाठी अगदी आत्याला मनवलेलं असतं, परंतु आत्या आता संजयचं ऐकते आणि संजयच्या ऐकल्यानंतर मात्र आता आत्याही ईशूला नोकरी करण्याची परवानगी देते. परंतु त्यानंतर मात्र आता ईशूही तो नोकरी करत असते, परंतु अर्नव प्रत्येक गोष्टीमध्ये तिला आणखीन त्रास देण्याचा प्रयत्न करतो. कारण आता जे काही मॉडेलिंगचं काम करायचं असतं तर ते मॉडेलिंग करण्यासाठी एक अशी मॉडेल तेथे आलेली असते आणि तिचा आवडता जो काही कोट असतो तर तो कोट मात्र आता इतका तिच्यासाठी म्हणजे फेवरेट असतो. त्या कोटला साधं सांभाळण्यासाठी सुद्धा तिला एक लेडीज हवी असते आणि ह्या कोटला जर एक डाग जरी लागला तर मी हे काम करणार नाही असं ती मॉडेलिंग स्पष्ट शब्दात म्हणते. तेव्हा मात्र आता अर्नव म्हणत असतो की आता ही जबाबदारी मात्र मी ईश्वरीकडे देईन आणि ईश्वरीकडे दिल्यानंतर मात्र आता ईशूला वाटत असतं की अर्नव सर माझ्यावर कोणती पण जबाबदारी देतात, म्हणून ती आता अगदी पुरेपूर काही न म्हणता पार पाडण्याचं ठरवते. त्यानंतर मात्र आता लावण्य असते आणि ज्या सॅम आणि व्याम असतात तर त्या मुद्दाम म्हणतात की काही झालं तरी मात्र आता हिचा हा कोट खराब व्हायला हवा आणि जर हिचा कोट खराब झाला तर मात्र अर्नव हा ईश्वरीवर खूप चिडेल आणि तिला नोकरीवरून काढून टाकेल. म्हणून लावण्या, सॅम आणि व्याम हे ते काम करत असतात. परंतु आता लगेच मात्र ईशूही थोडीशी बाजूला जाते, कारण काहीतरी नाटक करून त्या ईशूला बाजूला अर्नव सरांनी बोलवलेलं आहे असं खोटं सांगतात आणि ईशू तेथे मुद्दाम ही ते कोट घेऊन बाजूला ठेवते आणि लगेच मात्र लावण्य तेथे येते आणि त्या कोटवर मात्र ती मुद्दाम जो काही कॉफीचा कप आहे तो सांडून देते. तर आता ईशू धावत येते. ईशू तो कोट उचलते, परंतु त्यावरती सांडलेली कॉफी आहे ते बघून आता ईश्वरी खूपच घाबरते. म्हणून आता ईश्वरी घाबरते आणि ते पूर्णपणे क्लीन करण्याचा ती प्रयत्न करते, परंतु आता त्यावरील डाग काही जात नसतात. म्हणून आता ती मॉडेल आहे तर ती येते आणि ती ईश्वरीला कोट मागते, परंतु ईश्वरी आता इतकी घाबरलेली असते आणि आता काय करू आणि काय नाही, कारण तिला अर्नव सरांची खूप भीती वाटत असते. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की हा कोट, परंतु जेव्हा ती हातात घेते तेव्हा मात्र आता ती मॉडेलिंगचं काम ते सोडून जाते. आणि मॉडेलिंगचं काम सोडून गेल्यानंतर अर्नव आता ईश्वरीवर खूप चिडतो. अर्नव ईश्वरीला म्हणत असतो की आता तुला एक काम मी दिलेले आहे ते कामसुद्धा वेळेवर पार पाडता येत नाही आणि जे काही काम तुला सोपवलं जातं ते सुद्धा काहीतरी तू असं करून ठेवते. मग आता यापुढे जे काही हे मॉडेलचं काम आहे तर आता इतक्या घाईने आपण मॉडेलिंग आणू शकत नाही, त्यामुळे तुला हे मॉडेलिंगचं काम करावं लागेल. म्हणून जे तिला असे हाफ कपडे आहे तर ते कपडे घालून ते काम करावं लागेल असं तो ईश्वरीला दटावतो. आणि त्याच वेळेस मात्र तेथे आकाश असतो. आकाशला आता हे सर्व माहिती असतं की ही इशू असं काम नाही करू शकत, कारण ती किती संस्कारी आहे हे त्याला माहिती असतं. आकाश आणि इशू हे दोघंही आता एकमेकांना भेटलेले असतात. त्यानंतर आता आकाश म्हणत असतो की हे बघा ईश्वरीजी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, जसं तुम्हाला कपड्यामध्ये सूट वाटेल अगदी तेच कपडे तुम्ही निवडा. तेव्हा आता इशू म्हणत असते की मी आता ही साडी किंवा हा ड्रेस आहे तर तो घालू शकते, परंतु इतके हाफ कपडे मी नाही घालू शकत, आमचे संस्कार तसे नाही, कारण मी इथे काम करते तर माझे चॅलेंज पूर्ण करण्यासाठी मी माझी इज्जत अशी चव्हाट्यावर नाही मांडू शकत. ईश्वरी पूर्णपणे इतकी घाबरलेली असते कारण तिने कधी असे कपडे घातलेले नसतात. म्हणून आता ईशू तिच्या म्हणण्यानुसार जे काही तो ड्रेस तेथे वेगळा असतो तो फुल ड्रेस आणि ती साडी घालून तेथे येते. आणि मात्र तेथे आल्यानंतर आता जेव्हा ईशू इतकी सुंदर दिसत असते त्या ड्रेसमध्ये, तर अर्नव जेव्हा तिला पाहतो तेव्हा तो तिचा पूर्ण राग विसरून जातो आणि राग विसरल्यानंतर एकटक असा तो बराच वेळ ईशूकडे पाहत असतो. आता ईशू त्याच्या पूर्णपणे अशी मनात भरलेली असते, कारण ईशूचं रूपच खूप सुंदर दिसत असतं. ईशू घाबरत हे सर्व करत असते, परंतु तरीसुद्धा आता ईशू हे काम करायला तयार नसते. त्यानंतर आता लावण्य जेव्हा अर्नवला तिच्याकडे म्हणजे एकटक पाहताना पाहते तर लावण्याचा आणखीन जळफळाट होतो. लावण्याला असं वाटतं की काय करू आणि काय नाही, शेवटी जे काम मी केलं तर ते माझ्याच अंगलट आले. आणि AR तर हिच्यावर अगदी रागवण्याऐवजी तर हिच्याकडे एकटक पाहतोय तो, तर तिच्याकडे आणखीन पाहून इम्प्रेस झालाय. म्हणून आता लावण्याला खूप असं टेन्शन येते. त्यानंतर मात्र आता अर्नव हा घरी येतो आणि इकडे अर्नव घरी आल्यानंतर मात्र आता मुद्दाम तो ईशूबद्दल सर्व काही आठवत असतो. ईशूचा जो काही चेहरा आहे तर तो त्याच्या चेहऱ्यासमोरून काही जात नसतो, सारखं त्याला ईशू ईशू आठवत असते. त्यानंतर आता इकडे ईशू ही तिथे बराच वेळ ऑफिसमध्ये राहिलेली असते आणि अर्नवच्या लक्षातच राहिलेलं नसतं की तिला आपण घरी जाण्यासाठी सांगितले नाही म्हणून. तर आकाश तेथे येतो. आकाश म्हणतो की काही हरकत नाही, चला ईश्वरीजी मी तुम्हाला तुमच्या घरी सोडतो. तेव्हा ईशू म्हणते की नका, तुम्हाला कशाला म्हणजे तकलीफ, मी जाईल माझी. तर आता आकाश म्हणतो की नाही हो, तुम्ही तरी कुठे परके आहात, तुम्ही तर माझ्या ताईसारख्याच आहात, चला मी तुम्हाला घरी सोडतो. कारण ईशूला आता अर्नवने इतका वेळ थांबून धरलेलं असतं, कारण मॉडेलिंगचं जे काही काम आहे तर ते ईशूकडून करून घेता घेता मात्र त्या दिवशी नमूचा वाढदिवस असतो आणि नमू ही ईशूची वाट पाहत असते, परंतु ईशू काही लवकर वेळेवर येत नसते आणि ईशूला तर घरी लवकर पोहोचायचं असतं. तर आकाश म्हणतो की चला मी सोडतो. तेव्हा ईशू ही आकाशच्या गाडीमध्ये बसते आणि ते दोघे गप्पा करत करत येत असतात. तर आता ईशू म्हणते की माझ्या ताईचा आज घरी वाढदिवस आहे आणि सरांनी तरीसुद्धा मला सोडलेलं नाही. तेव्हा मात्र आता आकाश म्हणतो की तुमच्या ताईचा वाढदिवस आणि ती ओढणी तर त्याच्या हातामध्येच असते. म्हणून आता आकाश म्हणतो की तुमची ताई, तर ईशू म्हणते की हो माझी ताई. तेव्हा आकाश हा बोलता बोलता ईशूला घरी आणून सोडतो आणि त्याच वेळेस मात्र तेथे ईशू आलेली आहे आणि ती गाडीतून आली हे पाहून नमू धावतच बाहेर येते. तेव्हा आकाशचं लक्ष हे नमूकडे जातं आणि त्याला इतका आनंद होतो, तो नमूकडे एकटक पाहतच असतो. म्हणजे जिची तो आत्तापर्यंत वाट पाहत असतो अगदी ती तिच्या डोळ्यासमोर आलेली असते आणि त्याला मात्र आता हे सत्य समजलेलं असतं की आता ही मुलगी आपल्या ईशू जे काही काम करते ईश्वरी देसाई तिचीच बहीण आहे हे त्याला समजलेलं असतं. तेव्हा आता त्या अगोदर मात्र जेव्हा त्याची आणि ईशूची म्हणजे नमूची भेट झालेली असते तर नमू जेव्हा गर्दीमध्ये गाडी तो घालतो आणि नमू त्याला गर्दीमध्ये गाडी घातल्यानंतर असं मोठ्या लोकांचं हेच असतं असं काहीतरी बोललेली असते, म्हणून आता त्याला ते आठवते. तर ईश्वरी म्हणत असते की प्लीज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे दादा, तुम्ही आतमध्ये चला, तिला विश करा. तेव्हा आता आकाशला भीती वाटते. आकाश म्हणतो की नको, एकतर अगोदरच ती माझ्यावर रागवलेली आहे, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही ओढणी घ्या आणि ही ओढणी त्यांना द्या. तेव्हा आता ईशू म्हणते की नाही, तुम्ही तुमच्या हाताने द्या, चला ना प्लीज चला, अहो ते खरंच बरं वाटेल तिला तुम्ही जर तिला विश केलं तर. तर आता आकाश म्हणतो की नाही, मी कधीतरी येईल पण आत्ता मी जातो. म्हणून आत्ता मुद्दाम आकाश घाबरून तेथून निघून जातो. त्यानंतर मात्र आता ईशू ही घरी येते आणि घरी आल्यानंतर मात्र ती ती वाढदिवसाची पूर्ण तयारी करते. परंतु राकेश तेव्हाच आता हा मागून येत असतो आणि तेथे आकाशची गाडी जात आहे हे बघून आता राकेशला धक्का बसतो. राकेश म्हणतो की आकाशची गाडी आणि येथे आली कशाला असेल, परंतु आता हे राजशिर्के आहे आणि ह्या ईश्वरीचा त्यांचा काही संबंध अजूनपर्यंत संपलेला नाही, त्यामुळे मला असं अजून काहीतरी करावं लागेल की नक्की ईश्वरीलाही नोकरी सोडण्यासाठी भागच पाडावे लागेल, म्हणून तो आणखीन प्लॅन करण्याचे ठरवतो. त्यानंतर मात्र आता इकडे जे ईश्वरी वाढदिवस झाल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायला निघणार असते, परंतु आता इकडे अंजलीचं एक असं व्रत असतं आणि सारखा आपला अर्नव तोच विचार करत असतो. तो ईशूला त्या ड्रेसमध्ये पाहिल्यानंतर रात्रंदिवस त्याला ईशूच दिसत असते. तर अंजलीच्या व्रतासाठी आता ते व्रत आहे तर तिने राकेशला फोन करून बोलावून घेतलेलं असतं. राकेश म्हणतो की बरं बरं मी नक्की येणार आहे, तू काही काळजी करू नको, तुझे व्रत सोडण्यासाठी नक्की मी त्यावेळेस तेथे हजर असेल. परंतु आता मात्र राकेश अजूनपर्यंत त्याचा काही तपास नसतो आणि आता इकडे ते मंदिरात जाणार असतात. अर्नव हा अंजलीला आणि मामीला घेऊन मंदिरात जाणार असतात आणि त्याचवेळेस आता नमो आत्या आणि ईशू ह्यासुद्धा आता वाढदिवसाच्या निमित्त त्या मंदिरात जायला निघतात आणि आता त्यासुद्धा त्याच मंदिरात येणार असतात की जेथे अर्नव आणि ही अंजली येणार असतात. परंतु आता ईशू त्या अगोदर खूप काही असं अर्नवला बोललेले असते, खूप फाड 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 ती बोललेली असते, कारण ते कपडे तिला अर्नवने जबरदस्तीने घालायला सांगितलेले असतात आणि तिने ते घातलेले नसतात. म्हणून आता अर्नवला ते सर्व काही बोलणं आठवतं आणि ईशू म्हणत असते की यापुढे हा जॉब मी नाही करू शकत, मी आता ऑफिसला नाही येऊ शकत. तेव्हा मात्र आता अर्नवला सारखं तेच आठवतं आणि ज्या दुकानामध्ये ईशू ही जे आपलं काही पूजेचं साहित्य आहे, ताट वगैरे, दोरा जे काही आहे ते सर्व घेण्याचं साहित्य ती आता एका दुकानात जाते आणि अर्नवसुद्धा नेमकं त्याच दुकानामध्ये ते पूजेचं साहित्य घेण्यासाठी येतो. हळदी कुंकू फुलं आणि तो जो काही दोरा असतो पंचरंगी धागा तो सर्व घेण्यासाठी तेथेच येतो. आणि त्याचवेळेस मात्र अर्नवचा धक्का आपल्या ईशूला लागतो आणि ईशूच्या हातातील हळदी कुंकवाचं आणि तो धाग्याचं जे काही फुलांचं ताट भरलेलं आहे तर ते पूर्णपणे असं दानादीन होते आणि अर्नवच्या हाताने मात्र ईशूच्या भांगामध्ये कुंकू भरलं जातं. तर आता अंजली आणि हे सर्वजण पाहत असतात. तर आता शेवटी अंजली आणि ईश्वरी या दोघांना मात्र एकत्र कसे ते येतात आणि त्यांच्या प्रेमाची सुरुवात कशी होते हे पाहणं असं खूपच रंजक ठरणार आहे. आणि अंजली आणि आजी यांच्या मनात तर ईश्वरी अगोदर भरलेली असते, तेव्हा मात्र आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.